मित्रांनो, ही गोष्ट माझ्या मेहुणीची आहे. आधी मी तुम्हाला तिची माहिती देतो आहे. दिसायला खूप सुंदर आहे. गोरा रंग, मोठे मोठे डोळे, काळे केस आणि उंची पण चांगलीच आहे. फिगर पण एकदम भारी आहे. तिला दोन मुले आहेत. मी एकदम साधारण आहे. तेव्हा मी बायको व्यतिरिक्त अजून एखाद्या परीच्या शोधत होतो. तर एकदा माझ्या चुलत सासऱ्याच्या नातेवाईकांचे लग्न होते आणि त्यात मला आणि माझ्या बायकोला जायचे होते. आम्हाला किती उत्सुकता होती लग्न अटेंड करायची आणि तिथे तर तीन दिवस मज्जा येणार होती. आमची तीन फॅमिली लग्नासाठी आली होती, त्यामुळे खूप आनंद होता. आम्ही सर्व लोक वेगवेगळ्या तीन कारमध्ये निघालो होतो. सगळे सोबत असल्यामुळे प्रवासाचा कंटाळाही आला नव्हता. आम्ही बहुतेक दोन वाजता लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि वाह, आम्हाला एका चांगल्या हॉटेलमध्ये रूम मिळाली होती. लग्नाचे फंक्शन चालू व्हायला अजून काही वेळ होता, म्हणून आम्ही ठरवलं की थोडा आराम करून घेऊ. मग आम्ही आमच्या रूममध्ये गेलो होतो आणि आरामशीरपणे विश्रांती घेऊ लागलो होतो. माझ्या जीवाभावाची साल आणि तिची दोन गोड मुलं गाढ झोपेत होती. पाहून किती बरं वाटत होतं. तिचा नवरा काही आवश्यक वस्तू आणायला बाजारात गेला होता. मी तिच्या खोलीत काही विशिष्ट सामान देण्यासाठी निघालो होतो. त्यांच्या झोपेत व्यत्यय येऊ नये म्हणून पायांची चाहूल लागू नये याची विशेष काळजी घेत होतो. दाराजवळ गेल्यावर हलकेच टकटक केली आणि जसा दरवाजा थोडा उघडला आणि आत पाहिलं, अरे देवा, माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी तिथेच थरारून गेलो. ती फक्त झंपरावर होती आणि टॉवेल अव्यवस्थितपणे लपेटला होता. तिच्या चेहऱ्यावर घाई गडबडीचे भाव दिसत होते. तिला गैरसमज झाला होता की तिचा पती परत आला आहे. तो क्षण काय सांगू, तो पूर्णपणे अकल्पनीय होता आणि आमच्या दोघांसाठीही असहज आणि गुंतागुंतीचा होता. माझं हृदय धडधड करत होतं. मला काहीच बोलण्याची हिंमत होत नव्हती. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि थोडी भीती दिसत होती. मला अत्यंत अपराधी आणि अस्वस्थ वाटत होतं की मी चुकीच्या वेळी आलो. तिच्या चेहऱ्यावरचे ओशाळलेले भाव माझ्या नजरेतून सुटत नव्हते. मला स्वतःची चीड येत होती की मी नॉक करून लगेच दरवाजा का उघडला. कदाचित थोडा वेळ दिला असता तर तिला सावरायला वेळ मिळाला असता. त्या शांत खोलीत फक्त आमच्या धडधडणाऱ्या हृदयाचा आवाज घुमत होता. वेळेचं भानच नव्हतं राहिलं. तो एक एक क्षण युगांसारखा वाटत होता. मला कळेना की या परिस्थितीत काय प्रतिक्रिया द्यावी. मी तिथे जड पावलांनी उभा होतो. तोंडातून शब्द फुटेना. तो अनोळखी आणि तणावपूर्ण शांततेचा भंग कसा करावा हे मला समजत नव्हतं. माझ्या मनात कालवाकालव सुरू होती. तरीही मी धीर धरला आणि ज्या कामासाठी आलो होतो ते हातातील सामान उचलले. तिच्या घडलेल्या अवस्थेकडे पाहण्याची माझी हिंमत नव्हती, त्यामुळे नजर दुसरीकडे वळवली. एक असह्य शांतता तिथे पसरली होती. प्रत्येक क्षण जड वाटत होता. मी एक शब्दही न बोलता मान खाली घालून तिथून लवकरात लवकर निघालो. माझ्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं. काय झालं, कसं झालं, याचा अर्थ काय घ्यायचा, काहीच समजत नव्हतं. बाहेर पडल्यावर एक मोठा श्वास घेतला, पण अंतर्गत वादळ शांत होत नव्हतं. दिवसभर माझ्या डोक्यात तोच विचित्र क्षण फिरत होता.
कसल्या तरी ओशाळवाण्या भावनेने मी ग्रासलो होतो. संध्याकाळ कधी होते आणि आपण सगळे एकत्र कधी येतो याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. मनात एक अनिश्चिततेची भावना होती की आता काय होईल. संध्याकाळी जेव्हा आम्ही सगळे परत एकत्र जमलो तेव्हा वातावरणात एक अनोळखी तणाव जाणवत होता. मी तिला चोरट्या नजरेने पाहत होतो, तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मग थोड्या वेळाने ती हळूच माझ्याकडे आली. तिच्या डोळ्यात विनंती आणि काळजी स्पष्ट दिसत होती. तिचा आवाज थरथरत होता. ती मला म्हणाली, प्लीज, दुपारी जे काही झालं ते कृपया कोणाला काहीही सांगू नका. तिच्या चेहऱ्यावरची भीती पाहून मला वाईट वाटलं. मी तिला आश्वासन देत म्हणालो, तुम्ही बिलकुल घाबरू नका, मी कोणाला काहीही सांगणार नाही. माझ्या बोलण्यात सहानुभूती आणि समजूतदारपणा होता, कारण मला त्या परिस्थितीची जाणीव झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचा ताण थोडा कमी झाला हे पाहून मला समाधान वाटलं. पण माझ्या मनात त्या दिवसाचा अविस्मरणीय क्षण कायम घर करून राहिला होता. मग आम्ही हलक्या आवाजात बोलू लागलो होतो. दोघांच्याही मनात एक अस्वस्थता होती जी शब्दातून व्यक्त होत नव्हती. काही वेळानंतर ती औपचारिकपणे दुसरीकडे गेली, पण मला तिच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. माझा जीव अस्वस्थ झाला होता. मनात अनेक विचार घोळत होते. सुमारे अर्धा पाऊण तासानंतर ती धडधडत्या हृदयाने परत माझ्याकडे आली आणि विनंतीच्या स्वरात म्हणाली, तुम्ही मला माझ्या मैत्रिणीच्या घरी घेऊन जाऊ शकता का? तिचा प्रश्न ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं, म्हणून मी काळजीने विचारलं, तुमचे पती नाहीत का? त्यावर ती दुःखी स्वरात म्हणाली की ते दारू पिऊन बसले आहेत, त्यामुळे ती त्यांना घेऊन जाणार नाही. तिच्या बोलण्यात असहाय्यता आणि निराशा स्पष्टपणे जाणवत होती. मला तिची अवस्था पाहून वाईट वाटलं आणि मी तिला समर्थन देत म्हणालो, ठीक आहे, चला मग. मग आम्ही तिच्या मैत्रिणीच्या घरी जायला निघालो होतो. गाडीमध्ये एक अनोळखी शांतता पसरली होती. दोघांच्याही मनात वेगळे विचार चालू होते. बोलता बोलता नकळतपणे माझा हात तिच्या मांडीवर गेला. क्षणभर धडधड वाढली. तिची प्रतिक्रिया काय असेल याची उत्सुकता होती, पण तिने काहीच म्हणाली नाही. तिच्या शांततेने मला थोडा हुरूप आला आणि मी काही वेळाने हळुवारपणे माझा हात तिच्या मांडीवर फिरवू लागलो. माझ्या मनात एक नवी भावना जन्म घेत होती, थोडी भीती आणि थोडी हुरहुर. तिच्याकडून कोणताही विरोध न आल्यामुळे माझा आत्मविश्वास वाढत होता, पण त्याचबरोबर एक अनैतिकतेची भावनाही मनात डोकावत होती. त्या क्षणांची नशा आणि ओढ खूप तीव्र होती, पण एक अंतर्गत संघर्ष देखील सुरू होता. काय होणार आहे याची उत्कंठा माझ्या मनाला लागली होती. तो रस्ता अत्यंत शांत आणि ओसाड होता. दूरदूरपर्यंत कोणी दिसत नव्हतं, त्यामुळे मनात एक धडधड सुरू झाली होती. आणि मग अचानक माझ्या सालीने तिचा हात माझ्या मांडीवर ठेवला. ओ my God! तिच्या त्या अनपेक्षित स्पर्शाने मला अक्षरशः करंट बसल्यासारखं झालं. माझ्या अंगात एक उत्तेजना पसरली आणि एका क्षणात माझ्या डोक्यात वेगळेच विचार येऊ लागले. तिचा तो हलका पण तीव्र स्पर्श मला आता अजिबात सहन होत नव्हता.
माझ्या आत एक अदम्य इच्छा जागृत झाली. मी अस्वस्थपणे गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात वाजत होते आणि मनात एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. गाडी थांबताच मी क्षणभरही न थांबता तिच्याजवळ सरकलो आणि तिचे गुलाबी ओठ माझ्या ओठांवर ठेवले आणि आम्ही उत्कटपणे किस करू लागलो. तिच्या ओठांचा मधाळ स्पर्श आणि तिचा उष्ण श्वास माझ्या रोमरोमात शिरत होता. तिनेही मला किस करण्यात पूर्ण साथ दिली. तिच्या हातांनी माझ्या केसांना हलकेच कुरवाळले. मग मी हळूच माझे चाळे सुरू केले. माझा एक हात तिच्या गालावरून फिरवत तिच्या कोमल त्वचेचा अनुभव घेत होतो. दुसऱ्या हाताने तिच्या मानेला धरून तिला आणखी जवळ ओढले आणि अधिक जोरात किस करू लागलो. त्या मादक चुंबनासोबतच मी तिच्या गालावर आणि गोऱ्या गळ्यावर हळुवारपणे किस करत होतो आणि मग धैर्य करून नको नको तिथे स्पर्श करत होतो. माझे हात तिच्या वस्त्रांवरून फिरत होते आणि मी चावट चाळे करत होतो. त्या निषिद्ध स्पर्शांनी आणि चुंबनांनी आमच्या दोघांच्याही शरीरात एक निखळ उत्तेजना निर्माण झाली होती. मग आम्ही काही वेळ स्वतःला विसरून बरेच चाळे केले. दोघांच्याही मनात वासनेची तीव्र लाट उसळली होती. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक चुंबन आम्हाला अधीर करत होतो. मग मी ओठांवर जोर देत एक मोठी आणि दीर्घ किस घेतली. जणू काही आमच्या आतली सगळी अधीरता त्या किसमधून बाहेर पडत होती. काही वेळ आम्ही तसेच बेधुंद होऊन त्या क्षणांचा आनंद घेतला. आजूबाजूच्या जगाचा आम्हाला विसर पडला होता. तो अनैतिक पण अविश्वसनीय अनुभव आमच्या दोघांच्याही मनात कायम घर करून राहिला. मग हळूहळू भानावर येत मी परत कार तिच्या मैत्रिणीच्या घराच्या दिशेने वळवली. तिने तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन तिचं काही महत्वाचं काम पूर्ण केलं आणि मग आम्ही परत लग्नाच्या ठिकाणी जायला निघालो. येताना गाडीमध्ये आमचं बोलणं सुरू झालं. आमचं बोलणं सुरू असताना अचानक ती हळूच म्हणाली, जिजू, मला तुमचा छोटा जिजू खूप आवडला. तिच्या त्या मोकळ्या बोलण्याने मी क्षणभर गोंधळलो. मला अपेक्षा नव्हती की ती असं काही बोलेल. मी हसून म्हणालो, अरे इतका पण भारी नाहीये तो. पण ती आत्मविश्वासाने म्हणाली, जे पण आहे मला खूप आवडले. तिच्या त्या स्पष्ट कबुलीने माझ्या मनात एक वेगळीच भावना जागृत झाली. मी आश्चर्याने म्हणालो, खरं सांगू तर मला कधी वाटलं नव्हतं की तू हे सर्व करशील. त्यावर ती खोल श्वास घेत म्हणाली, खरे सांगू तर मी नेहमी उपाशी राहत असते, कारण की माझ्या पतीचं माझ्यावरचं लक्ष नेहमी अपूर्ण असतं. तिच्या त्या दुखऱ्या बोलण्याने मला वाईट वाटलं. मी सहानुभूतीने म्हणालो, अरे असं कसं, तू तर दिसायला किती हँडसम आहे. ती निराशेने हसून म्हणाली, खरं सांगू तर मला महिन्यामध्ये फक्त एक दोन वेळा करतात, त्यामुळे मी खरंच उपाशी आहे. तिचं हे बोलणं ऐकून माझ्या मनात तिच्याबद्दल कळवळा आला. मी तिला सल्ला देत म्हणालो, तू त्यांना सांग ना, मग ते तुला रोज प्रेम करतील. त्यावर ती उदासपणे म्हणाली, मी काही वर्षांपूर्वी ट्राय केलं होतं, तरी पण त्यांना काही फरक पडला नाही. तिच्या त्या हताश उत्तराने मला निःशब्द केलं. मग मी धैर्य करून तिला विचारलं, तू माझ्याबरोबर ते करू शकतेस का? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली, काय? मी हिंमत करून बोललो, माझ्याबरोबर झोपतेस का? त्यावर ती हसून म्हणाली की पाहूया. तिच्या त्या गूढ हास्याने माझ्या मनात उत्सुकता वाढली. मी आशेने म्हणालो, मी त्याची वाट पाहतो आहे. त्यावर ती शैतानी हसून म्हणाली, तुम्ही कार बाजूला थांबवा. मी चकित होऊन विचारलं, का? ती हळू आवाजात म्हणाली, तिथे पोहोचायच्या आधी मला अजून एकदा तुमच्याबरोबर मजा करायची आहे. तिच्या त्या मोहक मागणीने माझ्या अंगात एक नवी ऊर्जा संचारली. मी ताबडतोब गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि आम्ही पुन्हा एकमेकांच्या ओठांवर तुटून पडलो. ती माझ्या अत्यंत जवळ सरकली आणि मला अधिक उत्कटतेने किस करू लागली. तिच्या त्या आवेशपूर्ण चुंबनाने माझ्या आतली वासना आणखी भडकली. मी पण तिला घट्ट कवटाळले आणि उत्तेजित होऊन तिला किस करत होतो. तिच्या स्पर्शाने आणि चुंबनाने माझ्या अंगात काहीतरी वेगळंच संचारलं होतं. त्या मादक वातावरणात ती हळूच माझ्या कानात म्हणाली, तुम्ही मला रूमवर घेऊन चला. तिच्या त्या प्रलोभनात्मक बोलण्याने माझ्या मनात आनंदाची लहर पसरली. मी तिला खात्री करत विचारलं, तू नक्की तयार आहेस ना? कारण मला तिच्या निर्णयाबद्दल शंका नको होती. ती माझ्या डोळ्यात बघून आत्मविश्वासाने म्हणाली, तुम्ही एक दुसरा रूम घेऊन टाका हॉटेलमध्ये, आपण दोघे तिथे जाऊया. तिच्या त्या खुलेआम आमंत्रणाने मी एकदम उत्तेजित झालो होतो. माझ्या चेहऱ्यावर हसू आलं आणि मी तिला जवळ ओढून आणखी काही चाळे करू लागलो. त्या रोमांचक क्षणांमध्ये आम्ही दोघेही बेधुंद झालो होतो आणि अचानक त्याचवेळी आमचा फोन वाजला आणि आम्हाला तात्काळ लग्नासाठी जावं लागणार होतं. त्या अपेक्षित भेटीच्या तोंडावर आलेला हा अडथळा पाहून थोडा हिरमोड झाला, पण मनात त्या गोड भेटीची ओढ लागली होती. फोन आल्यामुळे आम्ही दोघांनीही हळूहळू स्वतःला सावरलं. मनात कालवाकालव होत होती, पण चेहऱ्यावर सामान्य भाव आणण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. मी तिला सुरक्षितपणे खाली उतरवलं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल होती, जी माझ्या मनात आशा निर्माण करून गेली. तिला सोडून मी ताबडतोब हॉटेलवर फोन केला आणि एक अतिरिक्त रूम बुक केला. माझ्या मनात उत्साहाची लाट उसळली होती. आता लवकरच मला तिच्यासोबत एकांत मिळणार होता या विचाराने मी अत्यंत खुश होतो. रूम बुक करून थोडा वेळ झाला आणि मला माझ्या पत्नीचा कॉल आला. तिने सांगितलं की ती तिच्या आत्याबरोबर थांबणार आहे. हे ऐकून मी अत्यंत आनंदी झालो. जणू काही देवानेच माझी इच्छा पूर्ण केली होती. आता मला तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी पूर्ण मोकळीक मिळाली होती. दुसरीकडे माझा साडू एकदम पिणारा माणूस होता. एकदा दारू प्यायला बसला की त्याला थांबवणं अशक्य होतं आणि तो काही भानावर राहत नव्हता. मला या गोष्टीचा फायदा मिळणार होता आणि माझ्या सालीसोबत वेळ घालवण्याची संधी अधिक निश्चित झाली होती. मी धैर्य धरून तिची वाट बघत होतो. मनात भेटीची उत्सुकता वाढत होती. माझी बायको आज रात्री येणार नाही म्हटल्यावर आणि लगेच दोन मोठ्या व्हिस्कीच्या बाटल्या मागवल्या. माझ्या साडूभाईला, जो आधीच टाईट झाला होता, आणि आणखी एका माणसाला सोबत घेऊन मी बसलो. त्यांना दारू पिण्याची मज्जा यावी म्हणून मी माझी दारू हळूच बाजूला मातीत ओतून देत होतो, पण त्यांना मात्र मनसोक्त पाजत होतो. ते दोघेही धुंद झाले होते आणि त्यांना आजूबाजूच्या कशाचीही फिकर नव्हती. मी मात्र शांतपणे त्यांना बघत होतो. माझ्या डोक्यात दुसऱ्याच गोष्टी फिरत होत्या.
तेवढ्यात माझी साली हळूच माझ्याजवळ आली आणि तिने काळजीच्या स्वरात विचारले, प्रोटेक्शन आहे की नाही? तिचा तो सरळ प्रश्न ऐकून मला हसू आवरवलं नाही. मी तिला आश्वासन देत म्हणालो, तू टेन्शन घेऊ नकोस, सगळी व्यवस्था केली आहे. माझं ते बोलणं ऐकून ती एकदम खुश झाली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला बरं वाटलं आणि तिने उत्स्फूर्तपणे माझ्या गालावर प्यारभरी किस केली. तिच्या त्या अचानक आलेल्या किसने माझ्या मनात उत्साहाची नवी लाट आणली आणि आता काय होणार या विचाराने माझी उत्सुकता आणखी वाढली. अखेर एक तासानंतर लग्नाचे सगळे धार्मिक विधी आणि कार्यक्रम संपले. लोकांची गर्दी हळूहळू कमी होत होती आणि वातावरणात एक शांतता पसरली होती. माझी नजर तिला शोधत होती आणि अचानक ती माझ्याजवळ आली. तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य होतं आणि ती उत्सुकतेने म्हणाली, चल हॉटेलवर जाऊया. तिच्या त्या आग्रहपूर्ण बोलण्याने माझ्या मनात धडधड सुरू झाली. मी थोडा साशंक होऊन विचारलं, तू सर्वांना सांगितलं आहेस का की आपण जातोय? कारण मला कोणालाही शंका येऊ नये असं वाटत होतं. पण तिने माझ्या हाताला धरून आत्मविश्वासाने म्हणाली, जस्ट चिल कर आणि चल. तिच्या त्या बेफिकिरीच्या अंदाजाने माझं टेन्शन थोडं कमी झालं आणि मी तिच्यासोबत हॉटेलच्या दिशेने निघालो. हॉटेलवर जाताना आम्ही हलक्या फुलक्या गप्पा मारत होतो. दोघांच्याही मनात कालच्या आणि आताच्या भेटीची ओढ लागली होती. भूतकाळात काय झालं आणि आता काय होणार या विचारांनी आम्ही दोघेही गुंग झालो होतो. अखेर आम्ही आमच्या नवीन रूममध्ये पोहोचलो. रूम खूप सुंदर आणि आरामदायक होता. मी तिला हसून विचारलं, तर कसा वाटला हा रूम? तिने रूमच्या आजूबाजूला नजर फिरवली आणि खुश होऊन म्हणाली, एकदम भारी. तिच्या त्या आनंदलेल्या चेहऱ्याकडे बघून मला खूप बरं वाटलं आणि मी हळूच तिच्या डोळ्यात बघून म्हणालो, अगदी तुझ्यासारखा आहे. माझ्या त्या कॉम्प्लिमेंटने तिच्या चेहऱ्यावर लाजेची आणि आनंदाची एक हलकीशी लाली पसरली. आता पुढे काय होणार या विचाराने दोघांच्याही मनात उत्सुकता आणि धडधड वाढली होती. रूममध्ये गेल्यावर ती फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे वळली आणि मी हळूच तिच्या मागे गेलो. तिने काही विचार करण्याच्या आतच मी तिला मागून घट्ट मिठी मारली आणि जवळून अनुभवून मला खूप आनंद झाला. माझे हात नकळतपणे तिच्या नको तिथे फिरू लागले आणि तिच्या स्पर्शाने तिच्या अंगात एक हलकीशी थरथर जाणवली. ती हळूहळू मादक आवाज काढू लागली, ज्यामुळे माझं उत्तेजित मन आणखी बेचैन झालं. मी तिला मिठीत आणखी आवळले आणि माझे ओठ तिच्या कोमल कानावर आणि नाजूक गळ्यावर फिरवू लागलो. हळूवारपणे तिथे किस करत होतो. तिच्या श्वासांची गती वाढली होती आणि तीही त्या स्पर्शांचा मनसोक्त आनंद घेत होती. मी तिला हळूच फिरवलं आणि आता ती माझ्यासमोर उभी होती. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. मी तिच्या ओठांवर मादक किस करू लागलो आणि तिनेही मला उत्साहाने प्रतिसाद दिला. किस करता करता तिचे हात माझ्या शर्टाच्या आत शिरले आणि ती माझ्या नको त्या भागांवर हळूवारपणे स्पर्श करत चाळे करू लागली. तिच्या त्या धिटाईने माझं उत्तेजित मन आणखी बेकाबू होत होतं. काही वेळ आम्ही दोघेही वासनेच्या आहारी गेलो होतो, एकमेकांच्या स्पर्शात बेधुंद झालो होतो. तिने मला थांबवल्यावर मी तिला अलगद उचलले आणि बेडरूममध्ये घेऊन गेलो. तिला हलक्या हाताने बेडवर झोपवले आणि प्रेमाने तिच्यावर झुकलो. मी तिच्या ओठांवर उत्कट किस करू लागलो आणि तिच्या चेहऱ्यावर, मानेवर, खांद्यावर हळुवारपणे किस घेत तिच्या प्रत्येक भागाचा अनुभव घेऊ लागलो. दोघांच्याही श्वासांची गती वाढली होती आणि वासनेची आग चांगलीच भडकली होती. हळूहळू आम्ही दोघांनीही आपले कपडे काढून टाकले. ती बिनधास्त आणि खुश दिसत होती आणि म्हणाली की तिच्या पतीला हे सगळं काही आवडत नाही, ते कधी असलं काही करत नाहीत. मी तिला जवळ ओढून म्हणालो, डार्लिंग, मी तुझ्या बहिणीबरोबर वेगवेगळ्या पोजमध्ये चाळे केले आहेत. माझं ते धिटाईचं बोलणं ऐकून ती आश्चर्याने माझ्याकडे बघितली. मग मी तिला म्हणालो, आपण अजून वेगळी पद्धत करूया. तर ती उत्सुकतेने हो म्हणाली. मी तिला म्हटलं की तू आता माझ्यावर ये. ती हसून माझ्यावर आली आणि मला प्रेमाने किस करत होती. तिला जसं पाहिजे तसं ती माझ्यासोबत चाळे करत होती आणि तिच्या त्या मोकळ्या वागण्याने मी खूप उत्तेजित झालो होतो आणि तिला पूर्ण साथ देऊ लागलो. बघता बघता आम्ही उत्तेजनाच्या एका शेवटच्या टोकावर येऊन पोहोचलो आणि दोघांच्याही तोंडातून मादक आवाज येत होते. आणि तो क्षण आला जेव्हा आम्ही दोघेही शांत झालो. मी तिच्या खुशीत शिरून तिला घट्ट पकडून झोपलो. आणि मग काय, रात्रभर आम्ही चार ते पाच वेळा मनसोक्त प्रेम केले आणि दोघांनीही आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत मनभरून प्रेम साजरे केले. ती रात्र आमच्या दोघांसाठीही अविस्मरणीय ठरली. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.